आजचा असा प्रश्न आहे, हे अक्षर दिलेले आहे, याच्यामध्ये एक शहराचं नाव आहे. ते शहराचं नाव जो बरोबर लिहन त्याला आहे 1000 रुपयाचं बक्षीस आहे. 1000 रुपयाचं बक्षीस आहे. सोपा प्रश्न आहे, जो बरोबर देईल त्याला 1000 रुपयाचा इनाम भेटेल. हे नाव यूज करायचे, याच्यातच एक शहराचं नाव लपलेलं आहे, ते नाव तुम्ही बरोबर आणायचं, त्याला हे बक्षीस 1000 रुपयाचं. बघा ट्राय करून. कोण करतं ट्राय पहिली? तुम्ही करा मॅडम. सोपा प्रश्न आहे एकदम, कोणीही ट्राय करा. बरोबर नाव आलं, शहराचं नाव बरोबर आलं, त्याला इनाम आहे 1000 रुपये. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि माइंड गेम आहे. लॉजिक लावा आणि मिळवा 1000 रुपयाचं बक्षीस. बघा ट्राय करून. तिकडूनच का दिसलं पाहिजे. काढा पटापट, करा ट्राय करा. तीन तीन चान्स आहे सगळ्यांना. काय काढलं मॅडमनी? जारगमन. जारगमन काय शहराचं नाव नाही. जारगमन शहराचं काय नाव नाही, हे चुकलंय मॅडमचं. जो बरोबर उत्तर देईन त्याला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. तू कर ट्राय. सगळ्यांना दोन दोन चान्स आहे. सोपं, दोन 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 दोन. इकडे दिसू द्या लोकांना पण. काढ इथून अशी इकडे होऊन काढ, काढा पटापट, टायमिंग कमी आहे. सोपा क्वेश्चन आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप लॉजिकल व्हिडिओ आहे. 1000 रुपयाचं बक्षीस आहे. जागरण, जागरण, जागरणम, जागरणम हे शहराचं नाव वाटतंय तुम्हाला? हे पण चुकीचं.
आता मॅडमचा नंबर तिथूनच लिहा. काय पिल्ले?
र.
र जोरात वाच.
र म.
म.
रम.
र म जा न.
रमजा.
र म जा म.
रमजाम रमजा.
र म जाग.
रमजाम.
एक राहिलं का?
रमजा.
र म जाग न.
रमजान.
रमजागन हे शहराचं नाव काय वाटत नाही, हे पण चुकलंय. बाहेर देशात असू शकतं शहर, पण इंडियात तर काय शहर नाही. काढ तू.
न.
नमजा रग. नमजा रग हे पण काय शहराचं नाव नाही. नमजा रग हे पण चुकीचं आहे. नमजा रग. बघा, तुमच्यापैकी कोणाला येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगा आणि मिळवा 1000 रुपयाचं बक्षीस. एकदम सोपा प्रश्न आहे. त्यांना दोघींना अजून एक चान्स देतो. पूर्ण 1000 रुपयाचं बक्षीस आहे. एकदम सोपा प्रश्न आहे आणि 1000 रुपयाचं बक्षीस आहे. बघू यांना येत असेल तर 1000 रुपये जिंकेल दोन्हीपैकी. लास्ट चान्स आहे मॅडमचा, हा चान्स आहे लास्ट. काय लास्ट चान्स आहे. ग म गमजा आलं, थोड्या जवळ जवळ आलं मॅडम. गमजा र ग गमजा र न गमजा र न.
गमजारण ही पण काय नाव वाटत नाही तर भारतातल्या एखाद्या शहराचं नाव नाही, कुठल्याच राज्यात हे नाव नाही. मॅडमचं पण चुकलंय. आता बघू, छकुलीला लास्ट चान्स आहे, जर जिंकली तर 1000 रुपये जिंकेल. व्यवस्थित ट्राय कर, बघ चांगलं बघ, पूर्ण 1000 रुपयाचं बक्षीस आहे. जा ग र न म, जा ग र न म, जागरण म हे पण चुकीचं आहे. ट्राय केलेलं चांगलं तू, पण थोड्यानं हुकली. त्यांना मोका होता 1000 रुपयाचा, 1000 रुपये जिंकायचा मोका होता, पण यांनी काय बरोबर उत्तर दिलं नाही. तर याचं जर उत्तर हवं असेल तर बक्षीस होतं 1000चं, 1000चं बक्षीस होतं, तर एंट्री फी 500 द्यावा लागेल जर नाव बघायचं असेल तर, कारण की 1000 रुपयाचं बक्षीस होतं, एकदम सोपा प्रश्न होता. त्या 500 रुपये एंट्री फी मॅडमची, कारण की एवढं सोपं मॅडमला काय आलं नाही, सोपा प्रश्न होता. सांगू याचं उत्तर? याचं उत्तर बघा, जा म न ग र. याचं उत्तर आहे मित्रांनो जामनगर. यांच्यासमोर एकदम सोपा प्रश्न होता, तो काय जमला नाही. तर 500 रुपये ह्या गेममध्ये आपण जिंकलोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, पेजवर नवीन असेल तर पेजला फॉलो करा, आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.